मौजे ताडकळस येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुलाची व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्दू केंद्र कन्या शाळा येथे देशातल्या प्रथम महिला शिक्षिका साहित्यिक सामाजिक क्रांतीच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे पंच्याण्णव जयंती मुलांच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय सोनकांबळे सर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तर मुख्याध्यापक रशीद सर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांत दिलीपराव आंबोरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कन्या शाळेचे केंद्र प्रमुख श्री राम जाधव, मुख्याध्यापिका सौ जानगेवाड मॅडम, कळगाववाडीचे मुख्याध्यापक श्री भगवान फुलसावंगे सर यांच्यासह माजिद भाई विनोद आंबोरे सर यांची उपस्थिती होती. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याच कार्यक्रमामध्ये उर्दू शाळेचे मुख्याध्यापक सय्यद सगीर सर यांच्या सेवानिवृत्ती समारंभाचा कार्यक्रम घेण्यात आला व शाळेच्या वतीने त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी अनेकांनी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती बालुलकर मॅडम यांनी केले, तर सर्वांचे आभार श्रीमती राजगुरू मॅडम यांनी मानले.
शिक्षणाच्या स्वर्गाचे, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, जिने उघडले दार, ती सावित्री आग, ती सावित्री आग, जगाचे शिलेदार, जगाचे शिलेदार, समाजाला जिने दिले, समाजाला जिने दिले, ज्ञानाची सावली, ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती, धन्य ती क्रांती ज्योती, सावित्री माऊली, सावित्री माऊली, स्त्रियांच्या शिक्षणाची, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी, सावित्री तूच कैवारी, सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळे शिकत आहे, तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. धन्य तू सावित्री, धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग, धन्य तुझा त्याग, तुझ्या वेदनेची, तुझ्या वेदनेची आज बहरली बाग, आज बहरली बाग, शिक्षणाचा देऊन वसा, शिक्षणाचा देऊन वसा, तरी गाठते उंच शिखरे, तरी गाठते उंच शिखरे, परंपरांचा पिंजरा तोडून, परंपरांचा पिंजरा तोडून मुक्त झाली पाखरे, मुक्त झाली पाखरे.
तीन जानेवारी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा दिवस आपण जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा करतो. त्या निमित्तानं आपण अनेक जणांचे भाषणं तुम्ही केलेले आहेत, त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकलेला आहे सर्वांनी. आणि आताचा हा जो कार्यक्रम आहे तो आहे सेवानिवृत्तीचा निरोप समारंभाचा सय्यद सरांचा. उर्दू ताडकळस येथील मुख्याध्यापक सय्यद सर यांची जी सेवा आहे, नियत सेवा कालानुसार ते सेवानिवृत्त झाले आहेत एकतीस डिसेंबरला. तर त्यानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर मी या ठिकाणी आता बराच वेळ झालेला आहे, एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांचं पुढील आयुष्य निरोगी जावो, आनंदाचं जावो आणि त्यांचे जे काही इच्छा आहेत बऱ्याच, त्या वेळेचा आपण कुटुंबाकरता आपल्याकरता आपण आनंद द्यावा, सर्वांना घ्यावा, एवढंच या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो.
निरोप समारंभानिमित्त उपस्थित श्री सय्यद सर यांना पुढील भावी आयुष्यामध्ये अ, त्यांचं निरोगी जीवन जगावं अशी मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो. विशेष करून आमच्या सोनकांबळे सरांचं एकच वाक्य या ठिकाणी मी सांगू इच्छितो. सोनकांबळे सरांचं असं काम आहे, पसंत आया तो दिल में, नहीं तो दिमाग में भी नहीं. या उक्तीप्रमाणे सय्यद सरांचा त्यांनी खरंच प्रेमातून निरोप समारंभ या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि सय्यद सरांना पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज योग सरांनी मुद्दाम ठेवला की बा दोन कार्यक्रम एकत्र आहेत, एक सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि सय्यद सर सय्यद सर यांचा निरोप समारंभ.
ए, एक मिनिट जर शांत नाही बसले तुम्ही तर दिवसभर इथंच बसायचं.
निरोप समारंभ म्हणजे काय, तर प्रशासनामध्ये एक नियमावली असते, त्या नियमावलीनुसार त्या वयामध्ये त्यांना ते निरोप घ्यावं लागतं. प्रशासनामध्ये सेवा करणं फार अवघड आहे. अवघड आहे म्हणजे फार घरचे दायित्व असतं, पाहुणे रावणे असतात, कुठेतरी जायचं असतं, पण आपल्याला इथं शाळेवर यायचं असतं. त्याच्यामुळे आपण वयाच्या एकतीसव्या वर्षी सरला बराच अनुभव आला असेल की त्याने बरेचसे कार्यक्रम हे ह्या शाळेच्या येण्यासाठी किंवा वेळ नसल्यामुळे सोडले असतात. पण सर आता तुमच्या ज्या ज्या इच्छा पूर्ण राहिल्यात, कुठं देवाला जायचं राहिलं असेल, कोण्या पाहुण्याकडे जायचं असेल किंवा अन्य एखाद्या पर्यटन स्थळाला फिरायला जायचं असेल, तर त्या ह्या आता येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही त्या लवकरात लवकर त्या गोष्टी तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, तुमच्या घरच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करावं आणि तुमचं जे पुढे येणारं आयुष्य आहे तुम्ही एकदम निरोगी आनंदी असं जगावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मी लक्षात ठेवते हा. अदनान,
आज मेरा निरोप समारंभ है. सर्विस के जो है तो इकतीस साल मेरे गुजरे हैं इस तालीम क्षेत्र के अंदर, एजुकेशन क्षेत्र के अंदर, और इसके अंदर बहुत से जो है तो उतार चढ़ाव आए हैं.
हे हात बांधा बरं तुम्ही, बांधून टाका असे.
मेरा सबसे अच्छा पीरियड जो है तो ताड़कलस के अंदर गया और मेरे जो सहकारी थे मैं उनका बहुत बड़ा आभारी हूँ कि जो लोग मुझे साथ दिए. थोड़ा बहुत जो है तो मुझसे कुछ खामियां भी होंगे, लेकिन सब लोगों ने नज़रअंदाज करे, ख़ास तौर पे गांव के लोगों ने, अध्यक्ष ने, अधिकारियों ने. पर अल्लाह का करम है कि जो है तो मेरा जो है तो यहाँ तक का सफ़र बहुत अच्छा रहा. इतना भी अच्छा रहा कि मैं मेरे पास शब्द नहीं है बोलने के लिए कि जो है तो मेरा जो तालीम का जो इसके अंदर जो क्षेत्र है, शिक्षण क्षेत्र में ख़ास तौर पे अधिकारियों का भी बहुत ज़्यादा मुझे साथ रहा.